नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रत्नागिरी राजापुरात पूर परिस्थिती. अर्जुना कोदवली नदींनी ओलांडली इशारा पातळी. पहिल्याच दिवशी शाळेंना सुट्टी. डिजिटल कृषी पायाभूत सुविधेसाठी 6,000 कोटी. pm kisan Pik vima Kisan credit card आयडीशी जोडणार, कृषी मंत्रालयाचे सचिव देवेश चतुर्वेदी. लाडकी बहीण योजनेवर आधारित सिनेमा येणार, गौतमी पाटील दिसणार मुख्य भूमिकेत. सोलापूर जिल्ह्यात डाळिंबाच्या बागावर तेला रोगाचे थैमान. भाकपच्या अधिवेशनात सरसकट कर्जमाफीचा ठराव, भारतीय कम्युनिस्ट पक्ष. भुईमुग नुकसानग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. विमा भरपाईचे 409 कोटी रुपये मिळणे अद्याप बाकी. 1.5 लाख धान उत्पादकांना मिळणार 180 कोटीचा बोनस. नाशिक येथे डिसेंबरमध्ये होणार विश्व मराठी संमेलन. राज्यातील आंबा काजू हंगाम संपल्यावर कृषी महोत्सव मान्यता. अहिल्यानगर जिल्ह्यातील सीना धरण ओव्हरफ्लो. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पटसंख्या वाढीसाठी प्रशासन सक्रिय. DAP खत टंचाईमुळे शेतकऱ्यांची वाढली चिंता. समिती कशाला, सरसकट कर्जमाफीची घोषणा करा, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची मागणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.